हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण जसं बघत आहोत की सध्या आपल्याला निवडणुकीची माहिती त्या ठिकाणी ऑनलाईन करायची आहे. तर मग ती माहिती करताना आपल्याला काही अडचणी येत आहेत, आपण कशा पद्धतीने ते पूर्ण चांगल्या पद्धतीने भरू शकतो याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपल्याला जो जिल्हा आहे आपला, त्या जिल्ह्याचं सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपण या ठिकाणी mahaelection.gov.in आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. mahaelection.gov.in आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं. या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसते स्क्रीनवर. मग या ठिकाणी हे टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जसं स्क्रीनवर या ठिकाणी दिसतंय, क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, तर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जी पहिली वेबसाईट असेल तुमच्या नावाची, तुमच्या जिल्ह्याच्या नावाची, त्या ठिकाणी बघा दिलेलं असेल. जसं की इथं माझ्या जिल्ह्याचं नाव आलं रत्नागिरी, तर तुमच्या जिल्ह्याचं नाव जर तिथं आलं योग्य पद्धतीनं तर मग त्या लिंकवर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा, मी या ठिकाणी या लिंकवर क्लिक केलं, त्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट ओपन होईल त्या ठिकाणी. आणि ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्या ज्या ठिकाणी तुमच्याकडं या पद्धतीनं तुम्हाला एक जे पुस्तक मिळालं आहे, एक पेज मिळालं आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड दिलेला आहे. तो युजर नेम आणि पासवर्ड वापरून तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आणि वेबसाईट सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. ही जर तुम्ही जशाच तशी टाईप करून घेतली तर तुम्हाला त्या ठिकाणाहून सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीनं ते बघू शकता, तुम्हाला जी मिळाली आहे ती. आणि अशा पद्धतीनं हा ID जो आहे इथला, हा ID कुठे टाकायचा बघा, आणि हा पासवर्ड तुम्हाला सांगतो मी आता ID आणि पासवर्ड कुठे टाकायचा. तर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला ID आणि पासवर्ड या ठिकाणी जो पहिलं युजर नेम आहे या ठिकाणी तुम्हाला मिळालेला जो ID आहे तो इथं युजर नेममध्ये टाकायचा आहे, आणि तुम्हाला जो पासवर्ड मिळाला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि हा कॅप्चा भरून तुम्हाला काय करायचं, लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर पहिलंच पेज तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहे. या लॉग इन केल्यानंतर पहिल्या पेजमध्ये काय येणार आहे सांगतो बघा. लॉग इन केल्यानंतर पहिलं पेज काय येईल, तर लॉग इन केल्यानंतर पहिलं पेज तुमचं अशा पद्धतीने येईल. या ठिकाणी तुम्हाला नवीन तुम्हाला जो युजर ID टाकायचा आहे तो तुमचा नवीन युजर ID तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला तुम्हाला पासवर्ड टाकायचा तुमचा, इथं तुमचा युजर ID असेल पहिल्या याच्यामध्ये. दुसऱ्यामध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा काय करायचं, तुम्हाला जो पासवर्ड तुम्ही लिहिला आहे तो पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. आणि हे झाल्यानंतर युजर ID तुम्ही तुमच्या शाळेचा UDISE number ठेवू शकता, पासवर्ड तुमच्या मनाने ठेवा. या ठिकाणी कॅप्चा असेल तो कॅप्चा खालच्या या ठिकाणी दिलेल्या याच्यामध्ये भरायचा आणि ओके क्लिक करायचं. मग ओके केल्यानंतर तुमचा नवीन युजर ID password तयार होईल. आणि हे झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा यायचं आहे.
या ठिकाणी पुन्हा यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुमचा जो नवीन तुम्ही युजर ID तयार केला तो आणि तुमचा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला तो जो कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा जो दिलेला आहे तो सुद्धा त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा काय दिला बघा या ठिकाणी माझा D3 त्यानंतर OXAN हा माझा कॅप्चा आहे. तुमच्या याच्यामध्ये जो असेल तो टाकायचा तुम्हाला. असं केल्यानंतर तुमचं लॉग इन होणार आहे. आता हे लॉग इन झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, जसं की आपल्याकडे सूचना आलेल्या आहेत तर त्या सूचनेमध्ये आपल्याला काय सांगितलं बघा, काही सूचना मिळालेल्या आहेत. तर सर्वप्रथम या वेबसाईटवर जाऊन तुमचा युजर ID password टाकून तुम्हाला चेंज करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात आधी काय करायचं, माहिती भरण्याच्या अगोदर मास्टर डिपार्टमेंटमध्ये जाऊन एडिट बटनावर क्लिक करून लँडलाईन ऐवजी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मग ते कुठं करायचं बरं, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ह्या मास्टर बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथे डिपार्टमेंटवर क्लिक केलं, मी ही माहिती भरलेली आहे तर तुम्हाला या ठिकाणी अशी माहिती येईल. एडिट बटनावर क्लिक करायचं आणि त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, त्यानंतर स्टाफमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी जी माहिती आहे तुमची ती भरून घ्यायची. त्यानंतर टपाली मतदानासाठी फॉर्म नंबर 12 दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला एनरोलमेंट तुमचं स्टेट, त्यानंतर enrolment AC, part number, roll number, EPIC number ही सगळी माहिती अचूकपणे भरायची आहे. त्यानंतर माहिती भरताना सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी पोलिंग स्टाफ कॅटेगरी ऑप्शन योग्य असं निवडायचं आहे. त्यानंतर फ्रीज डाटा एंट्री ह्या ऑप्शनमधून जो सही आणि नमुन्याचं प्रमाणपत्र आहे ते सुद्धा काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचे आणि डेटा एंट्री फ्रीज करून तो अपलोड करायचा आहे. आणि जर काही माहितीची अडचण येत असेल तर तहसील कार्यालयात संपर्क साधायचा आहे आणि तुमच्या जिल्ह्याचं जी तुम्हाला टेक्निकल सपोर्ट टीम आहे त्या ठिकाणी तुम्हाला जर सपोर्ट साधायचा आहे. आता तुम्हाला या ठिकाणी मी पूर्ण माहिती सांगतो कशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने तुमची लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला ह्या पोलिंग स्टाफवर क्लिक करायचं आहे आणि इथे बघा या ठिकाणी एक स्टाफ एंट्री हा कॉलम आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टाफ एंट्री कॉलमवर क्लिक केल्यानंतर त्यानंतर माहिती भरायला सुरू करण्यासाठी ॲड न्यू या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ॲड न्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा काय होईल, तर या ठिकाणी एक पूर्ण माहितीचा फॉर्म तुमच्यासमोर येईल. त्यानंतर मग इथे सर्वात आधी तुम्हाला सॅल्युटेशन सिलेक्ट करायचं आहे, श्री, श्रीमती, कुमारी, मिस काय असेल ते मी श्री लिहितो. त्यानंतर इथे एम्प्लॉईचं नाव, जे काही नाव असेल ते एम्प्लॉईचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. नाव टाकल्यानंतर त्याचं जेंडर काय आहे ते जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल वगैरे. त्यानंतर जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर क्लास, शिक्षक असेल तर या ठिकाणी क्लास 3 हे सिलेक्ट करायचे. त्यानंतर काय आहे, असिस्टंट टीचर आहे की शिक्षण सेवक आहे की हेडमास्टर आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी लिहायचं आहे. आपला स्केल कोणता आहे तो लिहायचा आहे. शिक्षण सेवकासाठी या ठिकाणी सगळ्यात शेवटी जे आहे फिक्स पे यावर क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर बेसिक पेमध्ये जो पगार आहे तो पूर्ण टाकायचा आहे 16,000 आणि त्या ठिकाणी 00. त्यानंतर इथे शालार्थ ID टाकायचा आहे. इथे शालार्थ ID जे दिले ते टाकायचे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर तुमचा टाकायचा. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या ठिकाणी सिलेक्ट करायची. कशी करायची बघा, इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही विंडो ओपन होते आणि जी काय असेल त्याच्यावर क्लिक केलं, इथं बघा साल येतं, त्या सालावर क्लिक केल्यानंतर जे तुमचं साल असेल, त्यानंतर महिना येतो, महिन्यावर क्लिक केल्यानंतर जो तुम्हाला तारीख पाहिजे ती तारीख क्लिक करता येते. त्यानंतर या ठिकाणी आपण रिटायरमेंट डेट टाकायची आहे आणि हे झाल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी ऑफिसचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. इथं माहिती भरल्यानंतर तो येतो. त्यानंतर वर्क ॲड्रेस तो, त्यानंतर वर्क डिस्ट्रिक्ट, वर्क तालुका हे सगळं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बघा वर्क PC, त्यानंतर वर्क AC, current, काही माहिती आपोआप येते, ती माहिती तुम्हाला भरायची गरज नाही, पण जर ती माहिती आपण भरली नाही, आली नाही तर ती आपल्याला भरावी लागेल. इथं आपण कुठं राहतो ते, त्यानंतर आपला गावाकडचा पत्ता, त्यानंतर आपल्याला जर 12 नंबरचा फॉर्म भरायचा आहे तर या ठिकाणी आपल्याला स्टेट आपलं सिलेक्ट करावं लागेल, या ठिकाणी स्टेट, त्यानंतर एनरोलमेंट AC, त्यानंतर पार्ट नंबर हे कुठं मिळेल तर आपली जी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची वेबसाईट आहे इलेक्शनची, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही इपिक नंबर टाकला की तुम्हाला ते मिळून जाईल. Part number, roll number, EPIC number, त्यानंतर तुमच्या बँकेचं नाव टाकायचं, IFSC code टाकायचा, बँक अकाउंट नंबर टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी शेवटचा टप्पा आहे की तुम्हाला या ठिकाणी काय सिलेक्ट करायचं आहे, नन सिलेक्ट करायचं आहे की पर्सन विथ डिसेबिलिटी वगैरे जे काही असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आणि हे झाल्यानंतर या ठिकाणी सेव्हवर क्लिक करायचं आणि हे सेव्हवर क्लिक केल्यानंतर आपलं जो फॉर्म आहे तो सबमिट होईल. या ठिकाणी पूर्ण माहिती आपल्याला दिसेल, एम्प्लॉय ID दिसेल, त्यानंतर हा जो एम्प्लॉय नेम दिसेल, त्यानंतर आपल्याला डेजिग्नेशन दिसेल, शालार्थ ID दिसेल, मोबाईल नंबर दिसेल, डेट ऑफ बर्थ आणि आपला जो कार्ड नंबर आहे तो दिसेल. अशा पद्धतीने पूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर जेव्हा हे सगळं पूर्ण होईल तेव्हा आपल्याला या ठिकाणी एक बटन आहे फ्रीज डेटा, तर या फ्रीज डेटावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी एक तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे, ते डाउनलोड करायचं आणि त्याच्यावर सही करून ते नंतर अपलोड करायचं सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी असणार आहे, ते आपल्याला अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण माहिती या ठिकाणी निवडणूक आयोगात जी आहे ती भरू शकतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.